मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाची मागणी लावून धरली आहे आणि राज्य सरकारला घेरले आहे. मागील 2 दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानावर निदर्शने सुरू झाली आहेत. या आंदोलनाच्या समर्थनात चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव येथील मराठा समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून महामार्गावर ठिय्या करत रास्ता रोको आंदोलन केले आहे. या आंदोलनामुळे काही तासासाठी चाळीसगाव नांदगाव मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी निदर्शकांचे प्रतिनिधित्व दिलीप पाटील आणि इतर मराठा समाजातील मान्यवर मराठा बांधवांनी केले होते.
म्हणजे अन्याय केला जातो. खूप वर्षापासून संघर्ष चालू आहे आणि आता जे पिलावाले जे बाहेर येत आहेत ते सांगतायत की जरांगे पाटलांना यांनी सोडलं, यांनी सोडलं. अरे हा लढा मराठ्यांचा लढा आहे, हा कोण्या छक्के पंजे खेळणाऱ्याच्या राजकारणाचा लढा नाही. हा आम्ही लढतोय, आमचं वय संपत आलं. अरे या वयात आम्ही काय लग्न, आमचे काय नोकऱ्याला लागणार आहेत का? पण हा लढा गरजवंतांचा लढा आहे. आमच्या लेकरा बाळांसाठी हा लढा आहे. आमच्या लेकरं रात्रंदिवस अभ्यास करता, कष्ट करता आणि थोड्या थोड्या मार्काने बाजूला करता. तर हा लढा लढत असताना कमीत कमी खूपदा अनेकदा आमच्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कमीत कमी कित्येक वर्षापासून आंदोलन चालू आहेत. पण या लढ्याला नुसता लढा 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 करून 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 अक्षरशः जरांगे पाटलांची तब्येत इकडे आमच्याकडे पाहत नाही.
Audio.